आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य परी परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे घेण्यात येणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा येत्या दहा नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवी आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी सर्व माध्यमातल्या अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित आदी शाळांमधील शिक्षण सेवक आणि शिक्षक पदावरच्या नियुक्तीसाठी ही परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. परीक्षेची सूचना आणि इतर माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या M A H A T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. गव्हाच्या किमती नियंत्रित नियंत्रित करण्यासाठी केंद्र सरकारनं गव्हाचे व्यापारी, ठोक व्यावसायिक, त्याचप्रमाणे मोठी किरकोळ विक्रीची साखळी असलेल्यांची गव्हाची साठवणूक मर्यादा कमी केली आहे. याआधी हे व्यापारी तीन हजार टन गव्हाची साठवणूक करू शकत असत. आता त्यांना केवळ दोन हजार टन गहू साठवता येणार आहे. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक पुरवठा मंत्रालयानं हे निर्देश जारी केले आहेत. लहान व्यापाऱ्यांची दहा टन साठवणूक क्षमता मात्र जैसे थे ठेवण्यात आली आहे. ही मर्यादा पुढच्या वर्षीच्या एकतीस मार्चपर्यंत लागू असेल. जम्मू काश्मीरमध्ये किश्तवाड जिल्ह्यात आज पहाटे दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराचे दोन जवान शहीद झाले असून अन्य दोन जण जखमी झाले आहेत. या भागात दहशतवादी लपून बसल्याची माहिती मिळताच सुरक्षा दलांनी कारवाई करत किश्तवाड जिल्ह्यातल्या छत्रू पट्ट्यातल्या नदगाम भागात संयुक्त घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली. या मोहिमेदरम्यान जंगल परिसरात सुरक्षा दल आणि लपलेल्या दहशतवाद्यांमध्ये गोळीबार झाला. दरम्यान जखमी जवानांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांचा बारामती हाच डीएनए आहे. त्यामुळे अजित पवार हे बारामती मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट संकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिले आहेत. पुणे श्रमिक पत्रकार संघातर्फे महाराष्ट्र व्हिजन दोन हजार पन्नास या विशेष कार्यक्रमात सुनील तटकरे बोलत होते. आज नागपूर जिल्ह्यात आकाश निरभ्र असून कमाल तापमान चंद्रपूर जिल्ह्यात तेहतीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तर किमान तापमान बुलढाणा जिल्ह्यात अठ्ठावीस अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं, तर नागपूरचं तापमान बत्तीस अंश सेल्सिअस एवढं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.